शासकीय वसाहत नांदगाव पेठमध्ये रविवारी सकाळी नऊ वाजता एकाच समाजातील दोन गटात हाणामारी झाली. दगडफेक करून चाकू हल्ला करण्यात आला. यामध्ये तीन जण जखमी झाले आहेत. दोन कुटुंबात ही हाणामारी झाली. यामध्ये कुटुंबातील एक व्यक्ती जखमी झाला आहे, गंभीर जखमी झाला आहे. नांदगाव पेठ पोलिसांसह दंगा नियंत्रण पथक घटनास्थळी दाखल झालं व पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली.
नांदगावपेठ पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या शासकीय वसतिगृहासमोर तांड्याने राहणाऱ्या दोन कुटुंबात रविवारी सकाळी तुफान राडा होऊन एकमेकांवर हल्ला चढविण्यात आला. शिंदे व तांबे कुटुंबात दिवाळीच्या वेळेस पैशाचा वाद निर्माण झाला होता. तोच वाद रविवारी सकाळी उफाळला. अक्षरशः चाकूसह इतर साहित्याने एकमेकांवर हल्ला केला. या हल्ल्यात अनेक जण जखमी झाले आहेत. यात शिंदे कुटुंबातील चोवीस वर्षीय दादाभान सुभाष शिंदे याच्यावर चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात दादाभान गंभीर जखमी झालाय, तर पन्नास वर्षीय रघुनाथ किशन शिंदे, तीस वर्षीय पंचफुला सुनील शिंदे जखमी झालेत. तर तांबे कुटुंबातील चाळीस वर्षीय गयाबाई धर्मा तांबे, तेवीस वर्षीय मंगेश धर्मा तांबे, तेवीस वर्षीय ईश्वर विश्वनाथ तांबे, वीस वर्षीय शालू रमेश तांबे, तेवीस वर्षीय किरण धर्मा तांबे असे अनेक जण जखमी झाले आहेत. नांदगावपेठ पोलिसांनी धाव घेऊन जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलाय. पोलिसांनी या प्रकरणात दोन्ही कुटुंबाच्या तक्रारीवरून गुन्हे दाखल केले आहेत.